बघा, दसादशे 10.5 दराने एका रकमेची 4 वर्षाची रास 3550 रुपये होते तर मुद्दल किती सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? मुद्दल उदाहरणार्थ यक्स समजा. आता प्रश्न सरळ व्याजाचा, तर सरळ व्याज काढण्यासाठीच एक सूत्र असं सुद्धा बनते की रास वजा मुद्दल. इथं रास आहे 3550, यामधून ही गृहीत धरलेली मुद्दल वजा करा, म्हणजे हे समीकरण स्वरूप आम्हाला काय प्राप्त होते? सरळ व्याज प्राप्त होते. आता गणिताची मांडणी करायची कशी सर? इथं सरळ व्याज काढण्याचं सूत्र जसं की सरळ व्याज बराबर म गुणिला द गुणिला क भागीला 100. सरळ व्याज कोणतं तर हे 3550 वजा यक्स, म म्हणजे मुद्दल, यक्स व्याजाचा दर 10.5, आता हे 10.5 अशा पद्धतीनं मांडा आणि काळ 4 वर्षाचा आहे, छेदस्थानी 100. लक्षात आलं तुमच्या? आता हे 100 इकडं परस्पर विरुद्ध बाजूने येताना 3550 वजा यक्स या कंसातील पदाला गुणिला मांडावे लागतात. यक्स गुणिला हा गुणाकार करा, दशांश चिन्ह नाही समजून 4 25 2 आणि 4 1 4, म्हणजे एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतर असलेल्या शून्याला काही महत्व मोल नसते. आता हे 100 कंसातील पदाला गुणिला, हा गुणाकार 3550, त्यावर हे 2 शून्य वजा परत 100 वजा 1, 100 गुणिला एक्स वजा 100 एक्स समोर एक्स गुणिला, म्हणजे हा गुणाकार इथं करून टाका. हा गुणाकार येतो 42 एक्स.
आता लेकरांनो, हे आहेत एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. 3,55,000. 42 यक्स कडे जाताना हे 100 यक्स अधिक स्वरूपात मांडा. 3,55,000 बराबर ही बेरीज 142 यक्स. 3,55,000 कडे येताना 142 भागीला स्वरूपात आणि हा भाग जातो 2500 न. यक्सची किंमत 2500, याचा अर्थ ही मुद्दल म्हणजे किती हो? 2500. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. मुद्दल काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.